ये आकाशवाणी है.
हा आवाज तुमच्यापैकी अनेकांनी लहानपणी ऐकला असेल. मित्रांनो, आज आहे आंतरराष्ट्रीय रेडिओ दिन. डिजिटल युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची अत्याधुनिक अशा स्वरूपाची साधनं आज आपल्याकडे आली, ज्यामध्ये TV आहे, मोबाईल आहे किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांचा भडीमार आपल्यावरती होतो. पण आजही रेडिओ हा आपल्या आयुष्यामधलं एक महत्त्वाचं स्थान हे त्याने काबीज केलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेडिओचा शोध, त्याचा इतिहास, त्याचे फायदे, त्याच्या पद्धती, वेगवेगळ्या प्रकारच्या रेडिओ वेव्ज या सगळ्यांची चर्चा आपण करणार आहे. रेडिओचा शोध हा प्रामुख्यानं 19व्या शतकाच्या अखेरीला आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला झाला, ज्यामध्ये हेनरिक हर्ट्झ यांच्या प्रयोगांनी रेडिओ लहरींच्या सिद्धांताची संकल्पना मांडली. तर निकोला टेस्ला आणि गुग्लिओ मार्कोनी यांनी या लहरींचा वापर करून वायरलेस कम्युनिकेशनमध्ये सगळ्यात सुरुवातीला क्रांती घडवली. मार्कोनींच्या प्रयोगांमुळे रेडिओ प्रसारणाची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि यानं जगभरातल्या लोकांपर्यंत बातम्या, संगीत, वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम हे पोहोचवायला सुरुवात केली. आता बघूया रेडिओ लहरींचे प्रकार कोणकोणते होते किंवा आजही कोणत्या प्रकारच्या रेडिओ लहरी आपल्याला पाहायला मिळतात. रेडिओमध्ये विविध प्रकारच्या लहरी ज्या वापरल्या जातात त्यामध्ये अँप्लिट्यूड मॉड्युलेशन अर्थात AM आणि फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन अर्थात FM या दोन सिग्नल्सचा सगळ्यात जास्त वापर होतो. ज्यापैकी अँप्लिट्यूड मॉड्युलेशन ज्यात सिग्नलची अँप्लिट्यूड बदलली जाते, तर फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशनमध्ये सिग्नलची फ्रिक्वेन्सी बदलली जाते, ज्यामुळे ध्वनीची गुणवत्ता ही अधिक स्पष्ट आणि गडद होते. त्यामुळे अनेक शहरांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे FM bands ऐकले असतील. या व्यतिरिक्त शॉर्ट वेव्ह, VHF, UHF या प्रकारच्या वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी बँड्सद्वारे रेडिओ प्रसारण केले जातं आणि ज्यामुळे दूरवरच्या प्रदेशापर्यंत किंवा शहरांपर्यंत अधिक स्पष्ट सिग्नल्स हे पाठवले जातात. रेडिओचा फायदा काय? तर रेडिओ हा एक अतिशय प्रभावी आणि स्वस्त अशा स्वरूपाचं माध्यम असलेला की ज्याद्वारे आपण जलद आणि व्यापक स्वरूपामध्ये माहिती प्रसारित करू शकतो. संगीत, कथा, नाटक आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून रेडिओनं मनोरंजनाची नवी दिशा ही सिद्ध केलेली आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये, ज्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असो किंवा अन्य आपत्कालीन प्रसंगी, रेडिओ एक विश्वासार्ह आणि तत्पर संवाद माध्यम म्हणून वापरला जातो. जिथे इंटरनेट किंवा इतर साधनं उपलब्ध नसतात तिथं रेडिओची मदत ही सगळ्यात जास्त होते. वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक कार्यक्रम, वृत्तपत्र आणि माहितीमूलक चर्चा रेडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचते.
ज्यामुळे शिक्षण क्षेत्राला नव्या स्वरूपाच्या चालना या मिळालेल्या आपल्याला दिसतात. तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ युनिक अकॅडमीच्या नवीन MPSC चॅनलवरती प्रसारित केलाय. या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर MPSC related वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी या चॅनलवरती इथून पुढे प्रसारित होतील, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, रेडिओबद्दलच्या तुमच्या आठवणी कशा स्वरूपाच्या आहेत हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. आजच्या या दिवसाला आपण रेडिओच्या इतिहासाची, नवकल्पनांची आणि समाजातल्या अतुलनीय योगदानाची रेडिओच्या माध्यमातून आठवण करून घेऊ. डिजिटल युगातही रेडिओचं महत्त्व कायम आहे, कारण तो एक विश्वसनीय, सहज उपलब्ध आणि सर्वसमावेशक अशा स्वरूपाचं माध्यम आहे. धन्यवाद.